नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जगातील सर्वात मोठे क्षेत्रफळाने सात देश. आणि त्याच्यावर स्ट्रिक तयार केली आहे मी, तर लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जगातील सर्वात मोठे सात देश कोणकोणते आहेत. तर लक्ष द्या, जगातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे सात देश. आता त्यावर मी स्ट्रिक तयार केले. विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, आपल्याला भारताचा नंबर किती आहे रे? सातवा आहे. तर आता भारताच्या वर किती देश आहेत आणि ते एका स्ट्रिक मध्ये कसे लक्षात ठेवायचे, तर आज आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, आर के आर के नावाचा एक मुलगा असतो, व्यक्ती असतो, त्याचं नाव आहे आर के, शॉर्टकट मध्ये आर के नावाचा मुलगा क्युबा देशात राहतो. कुठे राहतो रे? क्युबा देशामध्ये राहतो, क्युबा. आणि तेथून तो काय म्हणतो, लक्ष द्या, I love my India, I N D I A, India. लक्ष द्या, या स्ट्रीकवर आपण भारतातील सॉरी जगातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे सात देश कसे लक्षात ठेवायचे, तर लक्ष द्या, आर म्हणजेच आर म्हणजेच क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता रे? रशिया. त्यानंतर के म्हणजेच कॅनडा, काय आहे? कॅनडा. सी म्हणजेच काय रे? चीन. त्यानंतर यू म्हणजेच कोण रे? U S A. काय आहे? U S A. आता युएसए म्हणजेच कोण रे? अमेरिका. कोण आहे? अमेरिका. त्यानंतर बी म्हणजेच कोण आहे? ब्राझील. कोण आहे? ब्राझील. आणि ए म्हणजेच कोण आहे? ऑस्ट्रेलिया. कोण आहे? ऑस्ट्रेलिया. आणि सातवा देश म्हणजेच आय म्हणजेच आपला कोण रे? इंडिया. मग इंडिया म्हणजेच कोण आहे? भारत. आता हे झाले क्षेत्रफळाने सर्वात मोठे सात देश. आणि या सात देशाच्या आपण पुन्हा एकदा बघू राजधान्या कोणत्या आहेत. इथंच लक्षात ठेवायचं, रशियाची राजधानी कोणती आहे रे? मॉस्को. कोणती आहे? मॉस्को. त्यानंतर कॅनडाची राजधानी आहे ओटावा.
ओटावा. त्यानंतर आहे चीनची राजधानी काय रे? बीजिंग. काय आहे? बीजिंग. आणि अमेरिकेची राजधानी आहे वॉशिंग्टन. काय? Washington D C, Washington D C. आणि त्यानंतर आहे क्षेत्रफळाने पाचवा देश कोणता आहे? ब्राझील. त्या ब्राझीलची राजधानी आहे ब्राझिलिया. काय आहे? ब्राझिलिया. आणि सहावा देश आहे कोणता? ऑस्ट्रेलिया. आणि ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे कॅनबेरा. कोणती आहे? कॅनबेरा. आणि त्यानंतर आपला क्षेत्रफळाने जगात सातव्या क्रमांकाचा देश कोणता रे? इंडिया. इंडिया म्हणजेच काय? भारत. आणि ह्या भारताची राजधानी आहे नवी दिल्ली. कोणती दिल्ली? नवी दिल्ली. तर विद्यार्थी मित्रांनो, एका शॉर्टकटवर आपल्याला सर्वच्या सर्व क्षेत्रफळाने सर्वात मोठे किती देश लक्षात राहतील? सात. कधी कधी परीक्षेला प्रश्न येतो, एमपीएससी ला प्रश्न येतो की क्षेत्रफळाने सात देश आहेत किंवा क्षेत्रफळाने पाच देश दिले जातात, ते क्रमाने लावा, योग्य जोड्या जुळवा, मग असं कधी कधी येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा शॉर्टकट ट्रिकसाठी आपल्या युट्यूब चॅनलला, गीते सर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर अशा आपण नवनवीन ट्रिक बघणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.